नमस्कार. साक्षीने प्रियाला सर्व गोष्टींसाठी जबाबदार धरलेलं असतं, त्यामुळे प्रिया चांगलीच अडकलेली असते. प्रिया चांगलीच तोंडघशी आपटलेली असते आणि ती स्वतःच्या तोंडाने साक्षीचं सत्य सर्वांना सांगते. तेव्हा अर्जुन सुभेदार मोठ्याने बोलतो, बघितलं जज साहेब, आता हे सिद्ध झालं की खुनाच्या दिवशी साक्षी शिकरे ही तिथे होतीच, पण तिने स्वतः विलासचा खून केलेला आहे. हे ऐकून जज साहेब म्हणतात, आज दोन वर्ष चालू असलेली केसचा निकाल कायमचा लागणार. साक्षी शिकरे हिला कायमचा कारावास भोगावा लागणार. हे ऐकून साक्षीला धक्काच बसतो. साक्षी मोठ्याने बोलते, जज साहेब प्लीज असं करू नका, जज साहेब प्लीज तुम्ही समजून घ्या. तेव्हा मात्र जज साहेब काहीच बोलत नाही. त्यांनी निर्णय ठोठावलेला असतो आणि ते तिथून निघून गेलेले असतात. प्रियाला सुद्धा शिक्षा झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रविराज सर प्रियावरती आवाज चढवतात, तन्वी. तेव्हा प्रिया खूपच घाबरते आणि मोठ्यानी बोलते, प्लीज प्लीज बाबा समजून घ्या, बाबा प्लीज तुम्ही काहीतरी करा ना. त्यावेळेला रविराज सर बोलतात, काहीतरी करा? अगं गुन्हा केलायस तू, गुन्हा. अगं तू एका गुन्हेगाराला मदत केली आहेस त्याचा गुन्हा लपवण्यासाठी, आणि ज्यांनी तुला पोसलं, ज्यांनी तुला इतके वर्ष लहानाचं मोठं केलं, त्या मधुभाऊंना तू जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केलास. तन्वी खरंच तू कधीच कोणाचीच होऊ शकत नाहीस. तेव्हा प्रिया बोलते, बाबा मी तरी काय करणार होते, माझ्यावरती सुद्धा दबाव होता म्हणून मला शांत बसावं लागलं. बाबा प्लीज प्लीज बाबा तुम्ही तरी माझे साथ सोडू नका ना. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, साथ आणि तुझी काही एक गरज नाही तन्वी, मला गुन्हेगाराला मदत करायची नाही, तू गुन्हेगार आहेस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, नाही बाबा नाही, मी गुन्हेगार नाही बाबा, या साक्षीने उगाचच माझ्यावरती आरोप केलेत, बाबा प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अजिबात नाही, मला कोणावरतीही विश्वास ठेवायचा नाही आणि विश्वास ठेवण्याचा इथे प्रश्नच उद्भवत नाही. आता तर सगळंच संपलं, आता कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला आता शांत बसायचं नाही. तेव्हा मात्र रविराजना खूपच राग आलेला असतो. रविराज खूपच चिडचिड करत असतात. रविराज मोठ्याने बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, तू जे काही केलंयस ना त्याची शिक्षा तर तुला मिळणारच. तन्वी या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, बाबा तुम्ही असं का बोलताय?
बाबा कधीतरी तुम्ही माझा विचार करा. बाबा तुम्ही कधीतरी माझा विचार केलात तर बरं होईल. तुम्ही जे काही वागताय ना बाबा ते चुकीचं वागताय. तेव्हा लगेच रविराज मोठ्याने बोलतात, इन्स्पेक्टर साहेब हिला घेऊन जा, खेचत खेचत न्या आणि हिला जेलमध्ये टाका, कारण मुळातच या मुलीची लायकीच ती आहे. तेव्हा रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला प्रिया बोलते, बाबा बाबा प्लीज प्लीज बाबा प्लीज. तेव्हा मात्र रविराज पाठ फिरवतात. त्यावेळेला रविराजचा हात प्रिया धरते आणि म्हणते, बाबा बाबा प्लीज मला वाचवा. तेव्हा रविराज प्रियाच्या मुस्काटीत मारतात आणि प्रियाला म्हणतात, आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जा, तुझं थोबाड सुद्धा मला पाहायचं नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, बाबा असं काय करताय? बाबा मला कळतंय की माझं चुकलंय, मी उगाचच साक्षीला मदत केली. त्यावेळेला रविराज म्हणतात, तू साक्षीला मदत केलीस त्याचं मला काहीच वाटत नाही, पण तू माझ्याशी खोटं बोललीस. तन्वी, तू माझ्याशी खोटं बोलून तुला काय मिळालं? तन्वी, मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया अर्जुनला बोलते, अर्जुन झालं समाधान तुझं? तुला तर हेच पाहिजे होतं ना अर्जुन, तू तर मला तुझ्या आयुष्यातून आधी बाजूला केलंच होतंस, पण अर्जुन आता माझे आई वडील सुद्धा तू हिरावून घेतलेस. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अजिबात नाही, मी कोणाचेही आई वडील हिरावून घेतलेले नाहीत आणि खरं सांगायचं तर मला तशी इच्छा सुद्धा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषय समाप्त. तुम्हाला नाही ना माझ्यावरती विश्वास? ठीक आहे बाबा, मी शिक्षा भोगेन. त्यावेळेला अश्विन सुद्धा चिडलेला असतो आणि अश्विन प्रियाकडे पाठ फिरवतो. इन्स्पेक्टर साहेब प्रियाच्या हातात बेड्या ठोकतात आणि प्रियाला पोलीस स्टेशनमध्ये फरफटत घेऊन जातात आणि जेलमध्ये टाकतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इन्स्पेक्टर साहेबांनी प्रियाला जेलमध्ये टाकताच अश्विन तिला भेटण्यासाठी आलेला असतो. त्यावेळेला प्रिया म्हणते, अश्विन मला माहितीच होतं तू मला भेटायला येणार, माझा पूर्ण विश्वास होता. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, अजिबात नाही, मी तुला भेटायला नाही आलोय, तर शेवटची भेट घ्यायला आलोय तुझी. तन्वी, मला तुझ्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. तन्वी, तुझा आणि माझा संबंध संपला. तेव्हा लगेच तन्वी बोलते, अश्विन काय बोलतोस? अरे जरा विचार कर अश्विन. अश्विन मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. अश्विन मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा अश्विन बोलतो, गप्प बस, मला खुनाच्या केसमध्ये सामील असलेल्या मुलीशी अजिबात संबंध ठेवायचे नाहीत.
एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा तू सुधारणार नाहीसच आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. आता सगळंच संपलं. आता मात्र मी कोणालाही माफ करणार नाही. एकेकाला एकेकाची लायकी मी दाखवणारच. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अश्विन प्रियाला म्हणतो, तन्वी, मी तुझ्याशी संबंध तोडतोय, मला तुझ्यासोबत संसार नाही करायचा. हे ऐकताच प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. प्रिया मोठ्याने बोलते, अश्विन अरे काय बोलतोयस तू? तुला माझ्यासोबत संसार नाही करायचा तर तुला कोणासोबत संसार करायचा आहे? अरे हक्काची बायको आहे मी तुझी आणि तू माझ्याशी असं वागतोस. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, हो अश्विन, कारण तू त्याच लायकीचा आहेस. मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही अश्विन. खरं सांगायचं तर एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. आणि मला तर तुझ्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा यापुढे तू आणि मी कधीच एकत्र येणार नाही आहोत. हे ऐकून प्रियाला चांगलाच धक्का बसतो. प्रिया मोठ्याने बोलते, अश्विन तू सुद्धा माझी साथ सोडतोस? त्यावेळेला अश्विन बोलतो, मी तुझी साथ नाही सोडत प्रिया, मी तुलाच कायमचं सोडतोय आणि माझ्या आयुष्यातून कायमचं काढून टाकतोय, मला तू नको आहेस. हे ऐकताच प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला प्रिया हादरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, रविराज आणि अश्विनने जे काही केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.